اور ٹھیک ہے جی ہو ابھی گرے ختم نظر کا ہے جی لگا ہوا ہے ذرا ٹائم اس کا بندو لاڈ دے رہے ہیں ہم काल बजेटमध्ये महायुतीचं सरकार मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री अजितदादा व सर्व मंत्री सर्व आमदार महायुतीचे यांनी जो काल बजेट पेश केला त्या बजेटमध्ये मुख्यमंत्र्याच्या निधीतून लाडकी बेन योजना मला वाटतं आज मुख्यमंत्र्यांनी दिली प्रत्येक एकवीस ते साठ वयाच्या महिलेला पंधराशे रुपये मानधन महिन्याला मिळणार आहे म्हणून आज आमच्या महानगरच्या अध्यक्ष उज्ज्वला सर्व महिला आघाडी सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमात आज आनंदोत्सव साजर केलेला आहे आम्ही महिलांना इथे लाडू वाटप केलेलं आहे आणि एक प्रत्येक भाऊनी मुख्यमंत्री उपमुख्य दोघी एका बहिणीला भेट देण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे आज आम्ही मुख्यमंत्री शिंदेसाहेब उपमुख्यते देवेंद्र भाऊ उपमुख्य राज्यदादा यांचं अभिनंदन करतो महायुतीच्या सरकारने काल तो बजेट दिला बजेटमध्ये सर्व घटकांना न्याय दिलेला आहे युवकांना प्रशिक्षणासाठी असेल महिलांसाठी असेल शेतकऱ्यांसाठी असेल बहुतेक असा एकही घटक नाही की ज्याला न्याय दिला नाही आणि जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि जनतेच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम हे सरकार करत आहे म्हणून या सरकारचं आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मनपूर्वक अभिनंदन करतो येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेचे सेवक म्हणून काही राहिलेले कामं असतील ते येणाऱ्या कामात आम्ही पूर्ण करू आज महायुतीचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सेवक म्हणून जनतेमध्ये काम करण्याचा सतत प्रयत्न करत असतो मामा विरोधक आरोप करताय राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं आरोप झालेला आहे की निवडणुकांपूर्वीच वाटली जाते भाजपकडनं असं नाही अगोदर पाहिलं असेल तर तुम्ही पाहता महात्मा ज्योतिबा फुले तिथे पाच लाखाचा बजेट केला गेला संजय गांधी मध्ये हजार रुपये मिळायचे ते पंधराशे रुपये गेले गेले शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकले गेले म्हणजे केंद्र सरकार सहा हजार राज्य सरकार सहा हजार आयुष्यमान भारत असेल केंद्राच्या योजना असेल निवडणुका आता येतील तर वेळ झालेली आहे पण मला वाटतं प्रत्येक बजेटमध्ये सरकारने काही ना काही जनतेला दिलेलं आहे मागच्या वेळेला मोदी साहेबांनी पाच वर्ष पूर्ण धान्य जनतेला फ्री देण्याचं काम केलेलं आहे असा एकही घटक नाही की त्याला दिलं नाही याच्या राहिलेल्या शेतकऱ्याचा कापसाला भाव असेल सोयाबीनला भाव असेल मला वाटतं प्रशिक्षणासाठी युवकांना सुद्धा दर महा दहा हजार रुपये मानधन देण्याचं काम मला वाटतं या महा सरकारने केलेलं महायुतीच्या सरकारने विरोधकाचं काम आहे टीका करणं मला वाटतं जनतेला कोण जनतेतलं मनातलं सरकार आलेलं आहे आणि जनताला न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहे काल अधिवेशन मध्ये बजेट पास झालं त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून आणि त्याचप्रमाणे असे अनेक महिलांसाठीचे विधायक पारित झाले आणि त्यामुळे आमच्या महिला भगिनींमध्ये आनंदाचं वातावरण आहे एका महिलेला पंधराशे रुपये एकवीस ते साठ वयोगटाच्या महिलेंना पन्दरा, महिलांना पंधरा पंधराशे रुपये असे मिळणार आहे त्याप्रमाणे वर्षाला तीन सिलेंडर हे सुद्धा काल मोफत मिळणार आहेत मुलींना शिक्षणासाठी मोफत शिक्षण हे सुद्धा काल विधायक पास झालेलं आहे अशा अनेक योजना ज्या आहेत महिलांसाठीच्या असतील मुले मुलींसाठीच्या असतील मुलांच्या शिक्षणासाठी आहेत या महायुतीच्या सरकारने आणि मी अभिनंदन करेल आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत अजितदादा आहे तिघांचे मी सर्व महायुतीचं मनपूर्वक अभिनंदन करते त्यांनी महिलांसाठी ज्या महिलांसाठी ज्या योजना आणल्या आहेत यांचं आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांचं स्वागत करतो आणि याचा आनंद म्हणून आज आम्ही महिलांना लाडू वाटून हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे